एकच गेला.
काय ड्रायव्हर
हम्म.
चला.
इकडे बघून बोल, काय मागणी केली
ट्री ऑडिट संपूर्ण ठाणे शहरात झालं पाहिजे. त्याच्यामध्ये MRI scanning जे असतं झाडांचे ते झालं पाहिजे. त्याच्यामुळे कॅफोवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्वरित दाखल करणं गरजेचं आहे.
लेटर दाखवा.
माहिती माहिती.
हो.
असू शकतं.
हां, म्हणजे आपल्या रस्त्यावर पण आयडेंटिफाय करू शकतो. सुरुवात तर केली तर
नम्रता भोसले.
तुमच्या नातीचं नाव आणि तुम्ही स्टँडर्ड काय? हां
मॅडम, बोला ना तुम्ही.
हां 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 हां
MRI स्कॅनिंगच्या पद्धतीने जर ऑडिट झालं तर धोकादायक झाड आपण आयडेंटिफाय करतो.
आयडेंटिफाय करतो.
आयडेंटिफाय करून जे धोकादायक गोष्टी आपण काढू शकतो.
हां, बरोबर.
सोसायटीचा जो भाग आहे, सोसायटीवरती पण आपण हे करू शकतो की सोसायटीची जे जे परवानगी आहे ते लवकरात लवकर रिलीज केलं पाहिजे.
हां. हे बोलतात ना, एकदम थोडकी पद्धत आहे, पण फक्त सोसायटी म्हणून हे करतात.
हो, प्रोलॉंग केलेली आहे आणि सोसायटीवाल्यांना भुर्दंड भरायला लागतो अन्यथा.
ते तर आहे, प्रश्नच नाही, ते तर आहे. अत्यंत दुर्दैवी घटना आहे, तुम्हाला सांगते. एक काळीमा फासणारी घटना आहे की एखादा मनुष्यवध होतोय ह्या दुर्घटनेने. कारण जर का आपण एखाद्या गोष्टीची ज्यावेळेला पाऊल उचलतो की हे होऊ नये आणि अशा पद्धतीच्या दुर्घटना जेव्हा घडतात, अगदी 25-30 वर्षाचा मुलगा होता जो राबोडीचा, तो एक्सपायर झाला. काहीच चूक नव्हती, कारण रिक्षात बसला होता मागे तो आणि त्या रिक्षावर भलं मोठं हे झाड पडलं. माझी सर्वप्रथम तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सोसायट्यांना विनंती आहे की जी काही तुमच्या सोसायटीच्या आतलं झाड होतं ते, त्यामुळे सोसायटीची जी काही आतली धोकादायक झाडं आहेत त्यांची कृपया करून जी काही पत्र आहेत ती तातडीने या वृक्ष प्राधिकरण डिपार्टमेंटला सादर करावी. माझी वृक्ष प्राधिकरण डिपार्टमेंटवर सगळ्यात महत्त्वाचा आरोप असा आहे की ज्या पद्धतीने विकासकांची झाडांचे जेव्हा प्रकल्प येतात त्यावेळेला तुम्ही पाहणी करणार, बाकीच्या सगळ्या गोष्टी फॉर्मॅलिटी कंप्लीट करायला उत्सुक असता, त्याच पद्धतीने ज्यावेळेला सोसायटीची लेटर येतात, धोकादायक फांद्या छाटण्या ठीक आहेत, परंतु ज्यावेळेला धोकादायक आपण झाड छाटण्याची परवानगी मागतो त्यावेळेला वृक्ष प्राधिकरण डिपार्टमेंटमधलं कोणतेही अधिकारी असू दे, कोणताही कर्मचारी असू दे, त्या झाडाला दुर्लक्ष केलं जातं आणि साध्या फांद्या छाटण्याची परवानगी दिली जाते. गेल्या आठवड्याची गोष्ट आहे, लुईसवाडी परिसरात राजांचं सोसायटी बी विंग या ठिकाणी गेले ऑक्टोबर 2024ला आपण झाडाला वाळवी लागलेली म्हणून पत्र दिलं होतं आणि त्यासाठी त्यांनी रिटर्न परमिशन फक्त फांदी छाटणीची दिली. त्यानंतर आम्ही फांद्या छाटल्या, परंतु आम्ही वारंवार सांगत राहिलो की हे झाडाला पूर्ण वाळवी लागली आहे, खाऊन टाकेले झाड. त्या ठिकाणी लहान मुलं खेळत होती, तुम्हाला माहिती आहे की आता सुट्ट्या चालू झाल्या आहेत, काही महिला त्या ठिकाणी बाजूला बाकड्यावर बसल्या होत्या आणि जस्ट उठल्या आणि त्या अगदी 5 ते 6 मीटरच्या अंतरावर गेल्या असतील आणि ते झाड भलं मोठं झाड एका मारुती गाडीवर पडलं आणि गाडीचा चक्काचूर झाला. ही दुर्घटना ही गेल्या आठवड्यात घडलेली आहे. त्यावेळेलाच आम्ही विचार केला, अरे बाबा माणसं असती किंवा कोण असतं तर त्याची भरपाई कोणी केली असती, परंतु त्याच्या मागचं सगळ्यात कारण हेच आहे की पाहणी करणं. त्या ज्या वेळेला तुम्हाला पत्र येते त्यावेळेला तुम्ही तातडीने पाहणी करायला गेली पाहिजे त्या ठिकाणी आणि त्याचं काय आहे ते बघितलं पाहिजे. तुम्ही बघितलं की पाचपखाडीला जी काही दुर्घटना घडली होती तीही मला असं वाटतं आजपर्यंत आपण त्याही दुर्घटनेने हेलावलं होतं सगळं. एक ॲडव्होकेटचा मृत्यू झाला आणि त्याच्या पत्नीला आपण या ठिकाणी कायमस्वरूपी करण्यासाठी प्रयत्न करतोय.
ते अजूनही शक्य झालेलं नाही आहे. तेही आपण अशा सगळ्या घटना आपण हे करतोय. महत्त्वाचं म्हणजे आज प्रशासन त्यांच्या घरी जे मयत झाले त्यांच्या घरी गेलेले नाही आहेत, त्यांचं नुकसान भरपाई त्यांना देण्यात आली पाहिजे. मला असं वाटतं वृक्ष प्राधिकरण डिपार्टमेंट प्रत्येक सोसायटीधारक या ठिकाणी वृक्षकर भरतो. प्रत्येक तुमचे अनधिकृत असू दे किंवा अधिकृत टॅक्स पावते असू दे, प्रत्येकाला वृक्षकर भरला जातो. मग प्रत्येकाचं म्हणणं असतं की झाडं पडून मरणं म्हणजे मला असं वाटतं हे अत्यंत चुकीची दुर्घटना आहे. जर वृक्षकर भरून देखील तुम्ही झाड पडून मरत असतील लोक तर मला असं वाटतं वृक्षकराचं काही गरजच नाही. बॅन केला जावा हा वृक्षकर प्रॉपर्टी टॅक्समधून, आणि असेल तर त्या वृक्षकर जो आहे तो सामान्य नागरिकांचा आहे, त्यासाठी वृक्षकर खुला करण्यात यावा आणि वृक्षकरच्या नावाखाली जी काय आपली लूट होते ती थांबवण्यात यावी.
नेमकं कोण जबाबदार आहे? झाड पडून एका काल मुलाचा मृत्यू झालेला आहे, आयुक्तांची भेट घेणार आहे.
अतिशय दुर्दैवी अशी घटना काल उतरशहर प्रभाग समिती क्षेत्रामध्ये काल घडलेली आहे की रिक्षावरती झाड कोसळून 26 वर्षाचा निष्पाप मुलाचा, राबोडी येथे राहणारा निष्पाप मुलाचा बळी गेला. ह्या सर्वाला जबाबदार म्हणजे प्रशासन तर आहेच, पण त्याच्यामध्ये खाचकळग्यामध्ये जर जाऊन बघितलं तर गेले 2-3 वर्ष किंबहुना 5 वर्ष 2020 सालून सातत्याने आम्ही वृक्ष प्राधिकरणाचे माजी सदस्य या नात्याने पाठपुरावा करत आहोत की संपूर्ण ठाणे शहराच्या सर्व सखोल वृक्ष जे आहेत सर्व त्या वृक्षांचं सखोल ऑडिट करणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी मे 2024मध्ये सन्माननीय आयुक्त साहेबांची आम्ही भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास आणून दिली आणि त्यांना माहिती दिली होती की आपल्याकडे एक जर्मन टेक्नॉलॉजी आलेली आहे ज्यांच्या अनुषंगाने MRI scanning करू शकतो आपण. जसं आपल्या शरीराचं MRI scanning होऊन ब्रेन मॅपिंग वगैरे या पद्धती असतात, तसंच झाडांचं देखील ब्रेन पूर्ण मॅपिंग करून झाडांचं त्याच्यामध्ये त्याचा वाळवीचा प्रादुर्भाव केवढा आहे, त्याला कीड लागली आहे का, आतमध्ये पोकळपणा आहे का, झाड कोसळण्याच्या परिस्थितीत आहे का, त्या झाडाचं आरोग्य किती आहे, वयोमान किती अजून आयुर्मान त्याचं जगू शकतं, या सर्व बाबी त्याच्यामध्ये स्पष्ट होतात. आणि जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये धोकादायक झाडं जी आहेत शहरातली ती आयडेंटिफाय करता येतील आणि त्याच्यानंतर ती झाडं जर काढली तर अशी जीवित व वित्तीय हानी आपल्याला टाळता येईल भविष्यात. तर ह्याच्यासाठी सातत्याने पाठपुरावा करून देखील त्याच्यावरती काही कारवाई झाली नाही. परंतु मागील महासभेमध्ये आपलं मागील वृक्ष प्राधिकरण सभेमध्ये सन्माननीय आयुक्त यांनी ह्याच्यावरती ठराव पारित करून ह्याच्यावरती आदेश दिलेले की पुढील कारवाईसाठी सादर केलेली, परंतु त्याच्यामध्ये कॅफोनी हे फाईल अडवली. आता ह्याच्यामध्ये टेक्निकल मुद्दा असा आहे की कॅफोना ह्या फाईलला किंवा या प्रस्तावास अडवण्याचा कुठलाहीच अधिकार नाही. मुळात वृक्ष प्राधिकरणाचं हे स्वायत्त बजेट आहे, सेल्फ जनरेटेड बजेट आम्ही त्याला म्हणतो, कारण की वृक्ष प्राधिकरण हे ट्री ॲक्ट 1975च्या अनुषंगाने कार्यरत असतं आणि महासभा ही BPMC ॲक्टच्या प्रमाणे कार्यरत असते.
वृक्ष प्राधिकरणाला कुठल्याही निधीची तरतूद करण्यासाठी महासभेची किंवा कॅफोनच्या इकडे बाकीच्या कुठल्या इतर विभागातून निधीची तरतूद करण्याची गरज लागत नाही. वृक्ष प्राधिकरणाचा स्वायत्तचा स्वतःचा बजेट आहे, त्याच्यामध्ये विकासक जे अनामत रक्कम जमा करतात त्याची FD बनवली जाते. आणि आश्चर्याची बाब म्हणजे या FDमध्ये सद्यस्थितीमध्ये खात्रीलायकरित्या असं समजते की 110 कोटी नुसते पडून आहेत आणि त्या FDमधून संपूर्ण शहरात जेवढी झाडं, वृक्ष लागवड असेल, वृक्ष संवर्धन असेल, जतन असेल किंवा अशा या बाबी ज्या आहेत या सर्व वृक्ष प्राधिकरणाला निगडीत ज्या बाबी आहेत त्या सर्व करणं त्याच्यामधून अपेक्षित आहे. परंतु असं झालं नाही आणि काल जर हे वर्षभरामध्ये जर हे ऑडिट केलं असतं, हा प्रस्ताव जर रोखला गेला नसता तर कदाचित काल एक जीव वाचला असता. आणि त्याच्यामुळेच मी मागणी करतोय की ह्याच्यामध्ये कॅफो सर्वस्वी जबाबदार आहे. कायद्याच्या विरोधात जाऊन अधिकार नसताना त्यांनी हे प्रस्ताव रोखल्यामुळे ऑडिट झालं नाही आणि जर ऑडिट झालं नसल्यामुळे हे असे घटना अजून घडत राहतील. म्हणून कॅफोनवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे ताबडतोब, असं आम्ही आयुक्तांची भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास आणणार आहोत. प्लस हे ऑडिट त्वरित त्याच्या मंजुरी मिळून ऑडिट झाडांचं पूर्ण संपूर्ण झालं पाहिजे आणि धोकादायक झाडांची परिस्थिती आपण जाणून घेतली पाहिजे, आयडेंटिफाय करून पूर्ण धोकादायक झाडं जी आहेत ती ठाणे शहरातली आपण काढली पाहिजेत, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारच्या जीवित व वित्तीय हानी होणार नाही.